गुलाबी गावंड नाही जगात खोटा रूप तुझा मोठा तुझा सगा ग सगा ग बारा बारा तुझा सगा ग सगा ग बारा बारा तुझा सगा ग सगा ग बारा बारा. ओम भगवे भगिनी भागोत्री सह्याद्री
Zee T V.
E T V मी मराठी.
अच्छा, अहो, गावात बुवा आले, गावात बुवा आले, दर्शन घ्या, दर्शन घ्या.
काय करतोस?
दर्शन घेतोय बुवा.
आका बार उघडा करून, आ दरबार उघडा करून मग कसं
अहो तसं नाही बुवा. हो, आमच्या इथल्या गावाचा लोकांचा चांग मोठा समज आहे, चांगला समज आहे की साधू संत येई खरा, की साधू संत येई खरा आणि आपापल्या दारा खिडक्या बंद करा.
काय काय हा हा असू दे असू दे.
बुवा तुमचं नाव काय बुवा?
माझं नाव माझं नाव उघडे बाबा.
हा बुवा उघडा बाबा म्हणजे?
अरे ऊन असू दे, पाऊस असू दे, वादळ असू दे, वारा असू दे, आम्ही हिमालयात जरी असलो तरी आम्ही अंगावरती काही घालत नाही, म्हणून आम्ही उघडे बाबा.
हा हा, आणि खाली लुंगी नसल मग?
मग नाही नाही ते बोलू नको, ते आमच्या कुंभमेळ्यातलं गुपित आहे, ते आम्ही कोणाला सांगत नसतो.
हा हा, अहो बुवा तुमची लीला आघात आहे बुवा, लीला आघात आहे. मला तुमचा शिष्य बनवा बुवा, शिष्य बनवा.
अरे माझ्या सगळ्या झग्यात घुसायला बघतोय हा? तुला काय कचोरी खायची? तुला माझा शिष्य बनायचंय, तुला माझा शिष्य बनायचंय.
हो बुवा, हो हो हो,
अटाक मटाक चवळी चटक, अटाक मटाक चवळी चटक, शिष्य बनायचं असेल तर ह्याला लटक.
हा हा. कशाला?
अरे तुला कुठे बाबा
अच्छा हाराला. मला वाटलं बुवा हाराला. ए समजा दरवाजा लटका लटकीचा बुवा.
का
बुवा मला सांगा, तुम्ही सगळ्या दुःखाचं निवारण करता?
अरे मी सगळ्या दुःखाचं निवारण करतो, सगळ्या समस्यांचं निवारण करतो.
हा हा.
तुझी काय समस्या वत्सा?
ओ बुवा काय सांगू मी तुम्हाला.
काय झालं?
ओ बुवा दहा वर्ष झाली माझ्या लग्नाला, माझ्या घरात अजून पाळणा चालत नाही.
हा, तुझ्या घरात पाळणा हल्ला ना?
नाही.
अरे मग त्याच्या भिजागड्या कोणत्या असतील?
याच्या याच्या या बुवा एका चिलीम मधला धुवा आहे.
काय ए बुवा मी?
अरे बुवा तसं नाही.
अरे मग कसं मला समजा असं बोल, माझ्या भाषेत बोल.
हा अहो बुवा म्हणजे दहा वर्ष झाली माझ्या लग्नाला, माझ्या घरात अजून वंशाचा दिवाच पेटलेला नाही.
तुझ्या घरात वंशाचा दिवा पेटला ना?
नाही.
अरे तुझ्या समयी तेलच नसेल तर वात कशी पेटेल? हे वाट लागे खाली नको तिकडे वाट लावते.
हे भटक भावानं ग्वासाड, त्याला काय करणार आहे संसारामधलं?
काय काय? अरे पण माझ्या राजा, माझ्या सोन्या, मला समजेल असं बोल माझ्या भाषेत.
हा हा. अहो बुवा म्हणजे दहा वर्ष झाली माझ्या लग्नाला, माझ्या बायकोला अजून मुलबाच नाही.
अख्खा लॉकडाऊन फुकट घालवलं.
बुवा, आता तुम्हीच काहीतरी करा.
हं?
बुवा करा ना, बुवा करा ना.
अरे अरे हाड! दिवाण कवटीमध्ये येऊन मला लॉटरी लागली. हाड, गावाच्या बाहेर हाड, दिवाण कवटीच्या बाहेर हाड, नाही तुझी कवटी फोडून टाकेल. हं? अरे ह्या कामासाठी मी धागा घातला का रे?
हा.
आणि मला एक कळत नाही, हे असे लोक बुवांवरच का डिपेंड राहतात? तुम्ही घरात गोट्या खेळता का रे? हाडकीच्यांना. अरे अरे मी पोरं बाळत देणारा साधू नाही.
हा.
पोरं बाळत देणं माझ्या हातात असतं.
हा.
तुम्ही बायकोची मॅक्सी घालून फिरला असते काय? मी फक्त भूत प्रेत काढतो.
हा.
भूत
बुवा, तुम्ही फक्त भूतप्रेत करता. अहो मग हे समजा जाऊ पोटबाळाचं बुवा. अहो बुवा, तुम्हाला काय सांगू, माझ्या बायकोला पांड्या नावाच्या भूताला झपाटलंय.
पांड्या इथल्याच गावात वाटते. तुझ्या बायकोला पांड्या नावाच्या भूताने झपटलं.
हो हो
मग काय झालं मला सविस्तर सांग. मी दोन मिनिटांमध्ये तुझ्या बायकोला भूत काढतो.
बुवा, रात्री अपरात्री जेव्हा मी काम करून घरी जातो, जसा मी काम करून घरी जातो, हातपाय धुतून जेवायला बसतो.
काम कर जीवन
जसं जेवण झालं की झोपायला जातो, तशी माझी बायको मला झोपेतच घेता घेता हलवते आणि झोपेतच ओरडते, पांड्या पळ, माझा नवरा आला.
हॅलो काय दिवाण काय
वा नाही हो, पांड्या मला कुठं भेटला आणि त्याच्या मांड्या आडव्या टिंग्या करून अशा वाळू घालवल्या तर नावाचं पांड्या नाही द्या.
हा म्हणजे पांड्या दिवाण कवटीमध्ये येऊन लपलाय. तुझ्या बायकोचं नाव काय रे?
सुशीला.
सुशीला.
हा
म्हणजे सु आणि शीला म्हणजे सुशीला.
बुवा. हा.
तिच्या गालावरती काळा तिळे का रे?
अरे हो बुवा, तीच ना.
तिसरा अशी गोरी गोरी पाणी का रे?
अरे हो हो बुवा, तीच ना.
ती बालवाडीमध्ये लहान लहान मुलांना शिकवते का रे?
अरे हो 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 बुवा, तीच ना.
अरे मग येड्या, तो पांड्या मीच ना.
मंडळी, या बतावणीतून तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं होतं की अशा या ढोंगी बुवा बाबांच्या नादाला लागून स्वतःच्या आणि आपल्या आयुष्याची राख रांगोळी करून घेऊ नका. धन्यवाद मंडळी, धन्यवाद.